मैत्रिणींनो, डोळ्यानेही दिसणार नाही इतका बारीक पिको आजपर्यंत तुम्ही असा पिको कुठेच बघितला नसेल. तर मला एका ताईची कमेंटसुद्धा आली होती की ताई तुमचा पिको इतका बारीक कसा येतो, तर इतका बारीक पिको कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. एकदम बारीक पिको करण्यासाठी मी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला साडी एका रेषेमध्ये सरळ कट करून घ्यायची आहे, कुठेही कोच राहू द्यायचा नाही. चला मी तुम्हाला आता मशीन दाखवते आणि मशीनमध्ये काय बदल करायचे ते दाखवणार आहे. इथे बघा, ही आहे पिकोची मशीन. पिकोच्या मशीनवरचा जो बाण असतो तो बाण आपल्याला तीनवर ठेवायचा आहे. त्याची सेटिंग तीनवर करायची आहे, तीनच्या जास्तही नको आणि कमीही नको. तीनवर सेटिंग केल्यामुळे तुमचा पिको व्यवस्थित येतो, पण एवढे करूनच भागणार नाही. आता बघा, मी थोडीशी साडी तुम्हाला पिको करून दाखवणार आहे. आत्ताच्या पिकोमध्ये आणि नंतरच्या पिकोमध्ये काय फरक आहे हे तुम्हाला इथेच कळणार आहे. तर बघा, वरती अर्धा इंच साडी आपल्याला सोडून द्यायची आहे. उजव्या हाताने तुम्हाला साडीची बारीक पुंगळी करायची आहे. तुम्ही जर साडीचा जास्त कपडा घ्याल किंवा जास्त मोठी पुंगळी कराल तर तुमच्या साडीचा गोट व्यवस्थित येणार नाही, हे तुम्हाला आवर्जून लक्ष द्यायचे आहे. तर बघा, आता डावा हात मी मशीनच्या वरती ठेवलेला आहे. डाव्या हाताने हलका कपडा ओढायचा आहे. वरती अर्धा इंच कपडा सोडल्यावर मशीन डायरेक्ट चालू करायची नाही, हाताने हँडल फिरवायचे आहे, नंतर मशीन चालू करायची आहे. साडीची पुंगळी करत असताना हात थोडा उचलायचा आहे. उजव्या हाताने शेवटपर्यंत बारीक कपडा घ्यायचा आहे, जास्त कपडा घ्यायचा नाही आणि बारीक पुंगळी हातामध्ये घ्यायची आहे. शेवटपर्यंत पुंगळी करत हात थोडा उचलतच पिको करायचा आहे, त्यामुळे पिको छान होतो. तर बघू शकता इथे मी तुम्हाला पिको दाखवते. पिको बारीक झालेला आहे, पण याही पेक्षा पिको तुम्हाला बारीक करायचा आहे, एकदम डोळ्यानेही दिसणार नाही इतका बारीक जर पिको करायचा आहे तर आपल्याला काही सेटिंग करावे लागते. तर मशीनमध्ये सेटिंग करावे लागते, तर ते मी तुम्हाला आता दाखवते. साध्या मशीनवर शिलाई जर आपल्याला बारीक हवी असल्यास आपण बारीक एक नंबरवर ही बघा, ही जी प्लेट दिसते त्या प्लेटची सेटिंग करत असतो आणि मोठी जर शिलाई पाहिजे असेल तर आपण चार नंबरवर सेटिंग करत असतो. तर पिको आपल्याला एकदम बारीक पाहिजे, डोळ्यानेही दिसणार नाही इतका बारीक पाहिजे, तर आपल्याला पिकोच्या मशीनचीही तशीच सेटिंग करायची आहे. खूप साऱ्या महिला ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, जशी ती सेटिंग आलेली आहे तशीच पिको करून देतात. तर बघा, इथे मी तुम्हाला पहिला पिको दाखवते आणि आत्ता जे सेटिंग केल्यावर जो पिको केला आहे तो दाखवते. तर पहिल्या पिकोपेक्षा आत्ताचा पिको एकदम बारीक आलेला आहे आणि एकदम डोळ्यानेही दिसणार नाही इतका बारीक पिको आपला येत आहे. पुढे तुम्हाला पिको झाल्यावर पुन्हा एकदा मी दाखवणार आहे.
तर बारीक पिको येण्यासाठी मशीनची जी सेटिंग आहे ती तुम्हाला एकवर करायची आहे. एकच्या थोडेसे खाली करसान तर त्याच्याही पेक्षा बारीक तुमचा पिको येणार आहे. हे ट्रिक्स नक्की ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, इतकेच नाही तर हाताने तुम्ही एका दिवसात कितीही फॉल लावू शकता. त्यासाठी मी माझ्या चॅनलवर खूप सारे फॉल संबंधी व्हिडिओ टाकलेले आहे. तुम्ही ताटाचा आणि चिकटपट्टीचा वापर करून एका दिवसात कितीही साड्याला फॉल लावू शकता. तो व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्या व्हिडिओची लिंक मी वरती देते. त्यासोबतच कटवर्क साडीला फॉल कसा लावायचा तोही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याही व्हिडिओची लिंक मी वरती देते, तोही व्हिडिओ नक्की जाऊन बघा. मानदुखी आणि पाठदुखीपासून मुक्त होऊन अगदी रिलॅक्स होऊन फॉल कसा लावायचा तोही व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तोही नक्की जाऊन बघा. त्याही व्हिडिओची लिंक मी वरती देते. हे सर्व व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम मागे राहणार नाही, तुमचे सर्व प्रॉब्लेम दूर होतील. राहिला पिकोचा प्रॉब्लेम, तर पिको हा माझा नेहमी बारीक असतो. खूप साऱ्या महिलांचे कमेंटसुद्धा मला आलेले आहे, त्याचे स्क्रीनशॉट काढून मी वरती लावूनसुद्धा तुम्हाला देईन. तर बघता बघता आपला पिको झालेला आहे. शेवटी बघा, पिको झाल्यावर एकदम धागा तोडायचा नाही, थोडा धागा आपल्याला शिल्लक राहू द्यायचा आहे, त्यामुळे तुमचा पिको लॉक होऊन जाईल आणि कधीच सटकणार नाही. वरती जो आपण अर्धा इंचाचा कपडा सोडला होता तो आता आपल्या साईडने घ्यायचा आहे, आपल्या बाजूने घ्यायचा आहे आणि उलटा करायचा आहे. मशीनला साडी लावत असताना थोडा पिको आपला जो झालेला आहे तिथे आपल्याला मशीन लावायची आहे, थोडा पलीकडेच मशीन लावायची आहे आणि साडीचा कपडा खालच्या साईडला दुमत मारायचा आहे आणि पिको करून घ्यायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला धागा एकदम जवळ कट करायचा नाही, थोडा धागा राहू द्यायचा आहे आणि नंतरच धागा कट करायचा आहे, म्हणजे दोन्हीकडून आपले धागा लॉक होऊन जाईल. तर बघू शकता, पहिला पिको केला त्यापेक्षा जो नंतरचा पिको केलेला आहे तो एकदम बारीक आलेला आहे, अगदी डोळ्यानेही दिसणार नाही इतका बारीक पिको आपला झालेला आहे. आता दुसऱ्या साडीवर मी पुन्हा तुम्हाला पिको करून दाखवणार आहे. बघा, या साडीवरचा पिको तर एकदम बारीक आलेला आहे. एकदम बारीक पिको येण्यासाठी आपल्याला जो मशीनची सेटिंग केलेली आहे ती आपल्याला एकच्या खाली करायची आहे, म्हणजे एकदम बारीक आपला पिको येईल. तर बघा, एका रेषेमध्ये आपला पिको येत आहे आणि पिकोवरून आपल्याला हात फिरवल्यावर पिको आपल्याला टाळसर हाताला लागला गेला पाहिजे, चपटा पिको व्हायला नको. तर मैत्रिणींनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत काम तुम्हाला प्रॉपर करायचे आहे. साडी सरळ रेषेमध्ये कट करण्यापासून ते शेवटपर्यंत बारीक पिको कसा करायचा, बारीक बारीक टिप्स माझ्या फॉलो करा.
आणि पिको केल्यानंतर हाताने फॉल कसा लावायचा, मशीनवर फॉल कसा लावायचा याचेही ऑलरेडी मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले आहे. तर नेहमी माझे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर ब्लाऊज संबंधी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर ब्लाऊज शिवता येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.